नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी सुजाता सरदार. मी नुकतीच पीक स्टेट प्रक्रिया पूर्ण केली आणि मला अद्भुत शांततेचा अनुभव आला. प्रक्रियेनंतरही ही शांतता कायम होती. आम्हाला आमच्या जवळच्या लोकांना व परिवारातील सदस्यांना ही स्थिती अंतरित करण्यास सांगितली. मी माझे डोळे बंद करून बसले. माझी स्थिती विचाररहित होती. मी प्रयत्न करूनही विचार येत नव्हते. आता मी माझ्या आत गहन शांततेचा अनुभव करत आहे. माझ्या जवळच्या लोकांना ही स्थिती सहजपणे अंतरित होत असताना मी स्पष्टपणे बघू शकत होते. माझा अनुभव शब्दात व्यक्त करणे खूप कठीण आहे, पण माझ्याभोवती असे काहीतरी होते जे रिक्त होते व त्या रिक्ततेचा मी एक भाग होते. मला माझे डोळे उघडायची इच्छा होत नव्हती आणि आताही मी माझे रेकॉर्डिंग पूर्ण करत आहे आणि मला संपूर्ण शांतीचा अनुभव येत आहे. ह्या पीक स्टेटसाठी खूप धन्यवाद. श्री परमज्योती कल्की.